HA school पिंपरीच्या शाळेतील पालकांच्यासाठी संवाद साधण्याची विनंती या हायस्कूलचे मुख्याध्यापक बुरसे सर यांनी केली, याबद्दल प्रथम मनपूर्वक धन्यवाद. आपल्या ह्याच्यामध्ये गेली 4-5 वर्ष ही अतिशय संकटांची गेली. म्हणजे पहिले 2 वर्ष ही कोरोनात गेली, त्यामुळे शाळा बऱ्याचशा बंद होत्या, काही ठिकाणी ऑनलाईन चालू होत्या, पालकांना शाळेत जाता येणं शक्यच होतं असं नाही. कित्येक पालकांचे स्वतःचे उद्योग व्यवसाय ठप्प झाले, कित्येक घरातली करती माणसं गमावली गेली आणि त्यामुळे अस्तित्वाची लढाई होती त्यावेळी. ते बाकी शिक्षण वगैरे हा विषय त्यावेळी गौण होता. अशी जवळजवळ 2 वर्ष गेली. त्यामध्ये लहान मुलं जी होती त्यांचं ते शाळेचं हेच संपलं. म्हणजे पहिली दुसरीत होती त्यांना पहिली दुसरी नाही, तिसरी चौथी होती तिसरी चौथी नाही, असं झालं. आणि त्यामुळे शाळेतलं हे त्यांना मिळालं नाही आणि त्यामुळे मुलांचं खूप मोठं नुकसान झालं. त्यानंतर कोरोना संपला तरी ते शैक्षणिक नुकसानीतनं बाहेर पडायला खूप वेळ लागला. त्यामध्ये मग पहिल्यांदा सेतू अभ्यासक्रम म्हणजे काय आपण म्हणू ब्रिज कोर्स सुरू झाला. मग मुलांना मग लेखन वाचनाचा सराव कमी झाला आहे म्हणून त्यांना लेखनासाठी जास्त वेळ द्यावा पेपर रायटिंगसाठी असं ठरलं. अभ्यासक्रम थोडा कमी करावा, थोडा सोपा पेपर काढावा, असे सगळे करत करत या स्टेजला आपण आलो. पण यामध्ये मुलांचं अपरिमित नुकसान झालं, शैक्षणिक नुकसान. आणि ते आता जर जागेवर आणायचं असेल तर शिक्षक शिक्षकांच्या बाजूनं प्रयत्न करतातच आहे, पण आपण पालकांनी नेमका काय आपली भूमिका वठवली पाहिजे. कारण मुलांचं समजा आत्ता त्यांची मानसिकता बिघडली असेल थोडी तर ती दुरुस्त आपणच करायला पाहिजे. यामधल्या कालखंडामध्ये ऑनलाईन हे होतं आणि त्या ऑनलाईन वर्गामध्ये आणखी एक भाग झाला, तो म्हणजे ऑनलाईन वर्गात मुलांना शिकायला किती मिळालं, शिकता किती आलं हा विषय वेगळा, परंतु त्यांना एक मोबाईलचा नाद लागला आणि मोबाईलला फार मुलं ॲडिक्ट झाली. त्यामुळे त्यातनंही आपल्याला त्यांना बाहेर काढून या ह्याच्यात करायचं आहे. आणि म्हणून त्यातला एकच भाग मी आत्ताच्या व्याख्यानामध्ये नमूद करतो आहे, माझ्या संवादामध्ये नमूद करतो आहे, तो म्हणजे आपल्याला किमान गुणवत्ता जी त्यांची आहे ती या आपल्या पाल्याची गाठता येईल का? आत्ता जी त्याची आहे ती अवस्था त्याची बदलता येईल का? आणि ती बदलण्यासाठी एकमेव मार्ग म्हणजे तो आहे कुठे इथपासून त्याच्या मूलभूत संकल्पना पक्क्या करून घेणे. बेसिक कन्सेप्ट जे आहेत ना, विशेषतः त्या गणिताला जास्त लागतात, कारण mathematics is the sequential subject हे एक, आणि बेसिक कन्सेप्ट नसेल तर काहीच नाही. तसं तो ॲबस्ट्रॅक्ट असल्यामुळे त्याच्यामध्ये आणखी कठीण होतं आणि त्यामुळे या कसं काय दुरुस्त करायच्या या संबंधातच आपण विचार करणार आहोत. हा पाचवी, सहावी, सातवी, फिफ्थ, सिक्स्थ अँड सेवन हे जे तीन आपले वर्ग आहेत की नाही, या वर्गांचा विचार करता पहिली गोष्ट अशी लक्षात पाहिजे की ज्याला मागचं येते की नाही, म्हणजे फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि फोर्थ यातल्या कन्सेप्ट त्याच्या पक्क्या आहेत की नाही. आणि म्हणून पालकांनी विचार करायचा की या कन्सेप्टच्या बाबत 100% लर्निंग झालं पाहिजे त्याचं, म्हणजे त्या बाबतीत त्याला कुठलीही अडचण राहता कामा नये. ते करताना जर जमलं तर त्या पाल्याला त्याच्या एक दोन मित्रांबरोबर अभ्यास करायला लावावा, कारण एकट्याला कंटाळा येतो, पण मित्रांच्या चर्चा होते, संवाद होतो. फक्त हे मित्र फार नसावेत एक, आणि त्यांच्याबरोबर जमेल तेव्हा पालकांनी थोडा वेळ द्यावा पाल्यासाठी, म्हणजे या कन्सेप्ट त्याच्या पक्क्या होतील. पहिली ते चौथी, कारण तो फिफ्थ, सिक्स्थ, सेवन्थला आता जातो आहे. सेम वे तो ज्या इयत्तेमध्ये आत्ता शिकत आहे ती इयत्तेतल्या कन्सेप्ट त्याला येतात का, बेसिक कन्सेप्ट हां, कारण ते पुढे लागतात. आपल्याकडे जरी सेमिस्टर पद्धत असली आणि दिवाळीपूर्वीचे दिवाळीनंतर नाही आणि मे महिन्यात काहीच नाही असं जे काहीतरी आहे ना, त्याच्याऐवजी हे बेसिक कन्सेप्ट आलेच पाहिजे. फॉर एक्झाम्पल 89 हा नंबर मला सेकंड स्टँडर्डमध्ये लिहिता येत होता, पण थर्ड स्टँडर्डमध्ये तो येत नाही, असं जर असेल तर ते चमत्कारिक होईल की नाही, आणि त्यामुळे ते यायलाच पाहिजे. हे बेसिक कन्सेप्ट त्यांना आले पाहिजेत. हा त्यातला एक भाग आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायचा. नंबर 2, हे करण्यासाठी काय करावं, सिक्वेन्शियली त्या शिकवायच्या. पालकांनी जर त्याच्याजवळ बसले तर शिकवता येतात. त्याकरता आता व्हिडिओ क्लिप पण उपलब्ध आहेत, माझ्या आहेत त्या मी देतोच आहे, बुरसे सरांकडे मी त्या देऊन ठेवणार सगळ्या व्हिडिओ क्लिप्स ओळीनं, की त्यात मराठीमध्ये पण समजून सांगितलं आहे, इंग्लिशमध्ये पण समजून सांगितलं आहे, त्या त्याला उपयोगी पडतील. पण त्या व्यतिरिक्त या बेसिक कन्सेप्टवर पुस्तकं आहेत माझी, आणि पुस्तकामध्ये सगळ्यात चांगलं काय आहे हे व्हिडिओ क्लिपमध्ये काय होतं की पुन्हा मोबाईल आला, पुन्हा TV आला किंवा ते तुमचा कॉम्प्युटर आला, म्हणजे आपण जे टाळतो तेच परत येईल की नाही. त्यामुळे ते शिकण्यापुरतं किंवा पालकांनी एकदा समजून घेण्यापुरतं ठीक आहे, पण मुलांना त्याचा सराव व्हावा म्हणून मी पुस्तकच असं तयार केलं आहे की त्यामध्ये प्रत्येक बेसिक कन्सेप्टचे अतिशय छोटे भाग केलेले आहेत. म्हणजे for example, in number 27, 2 and 7 are the two digits. In number 435, 4, 3, 5 are three digits. Identify the digits in the following numbers. आता इथनं सुरुवात केल्यामुळे पहिली दोन उदाहरणं सोडवल्यावर विद्यार्थी वाचतो आणि त्यांना ती उदाहरणं करता येतात. ते प्रॉब्लेम करता आले ना की त्याचा कॉन्फिडन्स वाढतो आणि तो पुढे जातो. या पद्धतीने ओळीनं सिक्वेन्शियली हे घेतलेलं आहे. अरिथमॅटिकचा पहिला भाग आहे आणि बहुतेक फिफ्थ, सिक्स्थ आणि सेवन्थला अरिथमॅटिकच जास्त आहे. If possible आपल्या पालकांनी पाल्याचा रेग्युलर अभ्यास करताना जे पाचवी, सहावी, सातवीच्या कन्सेप्ट त्याच्या फिफ्थ, सिक्स्थ अँड सेवनच्या 100% पक्क्या होतील असा प्रयत्न केला. आपल्याकडे काय होतो, शाळेतल्या परीक्षेतले मार्क मिळाले, तो पास झाला, बरं झालं की आपण सगळेजण खुश होतो. तसं न होता एक कन्सेप्ट जर त्याला येत नसेल आणि यातली खरी अडचण काय होतं, पुढच्या इयत्तेत जाताना हे अडतं आणि म्हणून हे जर त्या त्या इयत्तेत आपल्याला पक्कं करून घेता आलं तर ते जास्त बरं पडेल. या दृष्टीनं हा विचार हवा अरिथमॅटिकच्या बाबतीत. हां, मग या अरिथमॅटिकमध्ये काय काय आहे? डिव्हिजिबिलिटी टेस्ट आहेत, त्यानंतर तुमचं फॅक्टरायझेशन आहे, प्राईम नंबर आहेत, को प्राईम नंबर आहेत, हे सगळं आहे. त्यानंतर स्क्वेअर रूट आहे, हे सगळं त्यांना यायला हवं या दृष्टीनं हा प्रयत्न हवा. त्यानंतर फ्रॅक्शन्स आहेत, मग डेसिमल्स आहेत आणि ऑपरेशन्स ऑन इंटिजर. लक्षात ठेवा, फिफ्थ, सिक्स्थ आणि सेवन्थमध्ये ऑपरेशन्स ऑन इंटिजर जर त्या मुलाला उत्तम यायला लागले तर त्याचं कायमचं कल्याण आहे. तर आत्ता आमचा अनुभव आहे, अगदी टेन्थमध्ये सुद्धा मुलांची स्थिती अशी आहे की प्रिलिम एक्झाम झाल्यावर सुद्धा त्या प्रिलिम एक्झाममध्ये ऑपरेशन ऑन इंटिजरमध्ये 100% बरोबर आहे असं नसतंय. आणि असे ज्या विद्यार्थ्यांचं आहे त्यांना अभ्यास करायला फार सोपा जातो. पण बरेच विद्यार्थी अगदी SSC बोर्डाच्या परीक्षेतसुद्धा नापास झालेले किंवा कमी मार्क मिळाले जे विद्यार्थी आहेत ना, त्यांचं कारण ऑपरेशन ऑन इंटिजरमध्ये ते कच्चे. हे फिफ्थ, सिक्स्थ आणि सेवन्थमध्येच होतं. ते जर आपण पक्कं केलं तर त्याचा उपयोग होईल. त्यासाठी मी खेळ पण केला आहे आकाश पाताळ म्हणून, त्या खेळाचाही उपयोग होईल खरं म्हणजे. आणि खेळाचा पहिला फायदा काय, मुलं कितीही चांगला अभ्यास असला आणि कितीही छान शिकवलेलं असलं तरी ज्या दिवशी परीक्षा संपते त्या दिवशी अभ्यास संपतो. पण खेळाचं मात्र तसं नाही. अगदी बालवाडीपासून ते दहावीपर्यंत काय पालक काय आणि आबालवृद्धसुद्धा तो खेळ खेळतात, पुन्हा पुन्हा खेळतात, जागा मिळेल तिथे खेळतात. खेळू नका म्हणून सांगावं लागतं. आणि त्यामुळे मोबाईलपासून दूर करण्याचा आणखी एक मार्ग तो खेळ आहे. त्या व्यतिरिक्त मी बेसिक कन्सेप्ट आता ऑपरेशन ऑन इंटिजर घेतलं म्हणून त्याच्यावर बोलतो. मी कविता पण केलेली आहे.
म्हणजे रोज त्या पोएम्स जर म्हणल्या ना, two numbers have same sign, add their as values. Two numbers have different sign, difference of values. A number having greater value, observe its sign, which will be the final answer. Attach same sign. काही नाही, बस ॲडिशनचा रूल काढला. या पद्धतीने ती कविता आहे, सगळी मिळून 1 मिनिटाची आहे. शाळेमध्ये म्हणून घेता आली तर उत्तमच, पण शाळेमध्ये म्हटली तरी रविवारी होणार नाही. पालकांनी रोज म्हणून घ्यायची 1 मिनिटाची, तरी त्याचा फायदा होईल. या पद्धतीनं या कन्सेप्ट जर त्याच्या पक्क्या झाल्या आणि रोज म्हणजे साधारणपणे अभ्यास किती वेळ केला याला फार महत्त्व नाही. त्याने 10 मिनटं अभ्यास केला, पण 10 मिनटापूर्वी त्याला काय येत होतं आणि 10 मिनटानंतर त्याच्या येण्यात काही फरक पडला का, थोडंसं त्याला यायला लागलं का, तर थोडंसं यायला लागलं तरीसुद्धा तो 10 मिनटाचा अभ्यास अतिशय मदतीचा आहे. आणि त्यामुळे या दृष्टीनं पालकांनी जर पाल्यासाठी वेळ दिला तर बेसिक कन्सेप्ट पक्के होतात. माझा आग्रह असा आहे की बाकीच्या गोष्टींपेक्षा, म्हणजे बाकीच्या गोष्टी करू देतच त्याला अभ्यास करायचा, तो त्याचे मार्क मिळवते, पण या बेसिक कन्सेप्ट जितक्या लवकर त्याच्या पक्क्या होतील ना तितक्या लवकर शिक्षकांच्या मदतीविना तो त्याचा अभ्यास करू शकेल. कारण त्याला स्वतःचा अभ्यास स्वतः करायला त्याचा कॉन्फिडन्स वाढेल आणि त्यामुळे या बेसिक कन्सेप्टचा विचार आपण करावा. हा यातला मुद्दा मी आत्ता मुद्दाम सांगतोय, केव्हा तरी परत बाकीच्या विषयांवर बोलेल. पण एकच गोष्ट लक्षात ठेवा, फिफ्थ, सिक्स आणि सेवन्थमध्ये असलेल्या आणि फर्स्ट टू फोर्थमध्ये झालेल्या सगळ्या बेसिक कन्सेप्ट आपल्या पाल्याला यावेत, त्या दृष्टीनं आपण प्रयत्न करावा. त्यासाठी स्वतः बसावं त्याच्याजवळ आणि त्याचा कॉन्फिडन्स वाढवावा. हे करताना फक्त एक शेवटचा मुद्दा सांगतो की प्रत्येक मुलगा हा, प्रत्येक मूल हे इंडिव्हिज्युअल वेगळं असलं, त्यामुळे एकाची तुलना दुसऱ्याशी करायला नको. आपण त्यांना एन्करेज कसं करता येईल असा प्रयत्न करू. येत नसेल तर डिस्करेज करायच्याऐवजी त्यांचं मोरल कसं वाढेल असा जर प्रयत्न केला तर आत्ता जरी त्यांची स्थिती खराब असेल तरी ती चांगली होईल आणि चांगली असेल तरी ती अधिक चांगली होईल. कारण आपल्याला दोन्ही प्रकारचे विद्यार्थी आहेत. अगदी नापास होणारासुद्धा आपला पाल्य असेल, कदाचित काठावर पास होणार असेल आणि आत्ता 60% पडले तरी आपण समाधानी असू नये. 60% आहेत का 70, आणि यातला सगळ्यात जवळचा मार्ग मॅथमॅटिक्स पुरता तरी की या बेसिक कन्सेप्ट यायला लागले ना की त्याला हे मिळतात. आणि म्हणून याच्यावरती मी आता